नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे पहा गौरी आगमनाचा पहिला दिवस आहे आणि आम्ही गौरी ज्या आहे ना या पूजन करण्यासाठी चाललेलो आहोत. पहा, चला तुम्ही या माझ्यासोबत. पहा कशा पद्धतीनं गौराईचं पूजन केलं जात आहे. गंगा ग गवारी तळ्याच्या काठाला खेळूया, तळ्याच्या काठाला खेळूया, हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया, हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया, गंगा ग गवारी तळ्याच्या काठाला खेळूया. प्रथम माझी प्रार्थना नमन करू गजानना, नमन करू गजानना, पार्वती शोभे नंदना देवा टिपरी खेळू कुंजवना, पार्वती शोभे नंदना देवा टिपरी खेळू कुंजवना. प्रथम माझी प्रार्थना नमन करू गजानना, नमन करू गजानना, पार्वती शोभे नंदना देवा टिपरी खेळू कुंजवना. प्रथम राजा येऊनी माझी टिपरी घेऊनी, प्रथम राजा येऊनी माझी टिपरी घेऊनी, गवळणीसनी बोलूनी देवा टिपरी खेळू कुंजवना. गौराईचं पूजन करून झालेलं आहे. आता मी आरती करणार आहोत.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घाली लोटांगण वंदेन चरण, डोळ्याला पाहे रूप तुझे, प्रेमे आलिंगन आलिंग पूजन, भावे वाळी नमने नमा. मंगलमूर्ती पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या बलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं वासुदेवं जानकीवल्लभं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जरा तिथं पण चांगलं आहे
माझ्यावर फुगडी खेळती जयश्री गडकर. माझ्यावर फुगडी खेळती वैजयंती माला.
बस बस बस.
पडल्या मग अगं सासूसुनांची फुगडी बघा.
बघा बघा बघा.
गावागावांची फुगडी बघा.
नाही बाई, जाऊ कुठे त्या मिरज वहिनी, जाऊ कुठं?
मध्ये साती शंकर वनामधी,
एकला गणोबा वनामधी,
एकलाच गणोबा वनामधी.
गणूच्या आईला सांगून धाडा,
गणूच्या आईला सांगून धाडा.
गणूच्या आई, गणूच्या आई, गणून चेन गमावली.
गणूच्या आई, गणूच्या आई, गणून चेन गमावली.
गमावली तर गमू द्या, गणूला घरला घेऊन या.
आई नेसली पिवळा पितांबर,
गौराई नेसली पिवळा पितांबर.
नेसुनी नेसुनी गेली वारुळाला,
नेसुनी नेसुनी गेली वारुळाला.
नेसुनी नेसुनी गेली वारुळाला.
नेसुनी नेसुनी गेली वारुळाला.
वारुळाचा नाग राजा धरी पदराला, वारुळाचा नाग राजा धरी पदराला.
वारुळाचा नाग राजा धरी पदराला.
सोड सोड नाग राजा आम्ही काय केलं,
सोड सोड नाग राजा आम्ही काय केलं.
आमच्या गौराईला साकळच लेण,
आमच्या गौराईला साकळच लेण.
आमच्या गौराईला साकळच लेण.
आमच्या गौराईला साकळच लेण.
गवर साकळ लेना, गवर साकळ लेना,
गवर साकळ लेना, गवर साकळ लेना.
गवर चौरंगी बैसेना, गवर चौरंगी बैसेना.
गवर चौरंगी बसेना,
शालू शेलार नेसना, शालू शेलार नेसना.
शालू शेलार नेसना, शालू शेलार नेसना.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी,
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी.
पडल्या गवेशीच्या बाहेरी,
पडल्या गवेशीच्या बाहेरी.
पडल्या गवेशीच्या बाहेरी,
पडल्या गवेशीच्या बाहेरी.
त्यांच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी,
त्यांच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी.
त्यांच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी.
त्यांच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी.
पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई, लेकी गवरबाई,
लेकी गवरबाई.
एवढं घेऊन जाई,
एवढं घेऊन जाई.
आता काय करू बाई शंकराला,
आता काय करू बाई शंकराला.
जोडव्या यायला उशीर झाला,
जोडव्या यायला उशीर झाला.
अग्नी तापत दूध,
अग्नी तापत दूध,
दुधा पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई.
लेकी गवरबाई, एकी गवरबाई एवढं घेऊन जाई, एवढं घेऊन जाई. आता काय करू बाई शंकराला,
आता काय करू बाई शंकराला?
पाटल्या न्यायला उशीर झाला,
पाटल्या न्यायला उशीर झाला.
बघा ग बघा ग आमची फुगडी बघा ग बघा. फुगडी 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 फुगडी.
आलेली गौरा येतच होती,
आलेली गौरा येतच होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती,
आंब्याच्या वणी गुंतली होती.
आंब्याच्या बनी वरुट पाटा,
आंब्याच्या वणी वरून पाटा.
आली आली गौराय हळद वाटा,
आली गौराई हळद वाटा.
आली आली गौराय हळद वाटा.
आली गौराई हळद वाटा.
घराजवळ घ्या, दार उघडा जरा. घंटी आली तेवढं. तो हा तो काय
हां, तशीच बोल.
का गौराई?
आलो ग बाई.
कशाच्या पायानं?
भाजी भाकरीच्या पायानं.
हा,
मोठा आवाज.
आलीस का गौराई?
आलो ग बाई.
कशाच्या पायानं?
आई वडिलांच्या पायानं.
आलीस का गौराई?
आलो ग बाई.
कशाच्या पायानं? मोती पोवळ्या
मोती पोवळ्याच्या
पायानं. आलीस का गौराई?
आलो ग बाई.
कशाच्या पायानं? राजलक्ष्मी.
राजलक्ष्मीच्या पायानं.
आलीस का गौराई?
आलो ग बाई.
कशाच्या पायानं? धनसंपदा,
धन धन धन.
संपदाच्या पायानं. हा,
आलो ग बाई.
कशाच्या पायानं? मुलाबाळांच्या
मुलाबाळांच्या पायानं.
संपदाच्या पायानं. ये पुढे.
बहीण भाऊ भाजी भाकरी.
बहिणी भावाच्या पायानं म्हणायचं. आलीस का गौराई?
आलो ग बाई.
कशाच्या पायानं?
भाऊ बहिणीच्या पायानं.
आलीस का गौराई?
आलो ग बाई.
कशाच्या पायानं? भाजी भाकरी.
मुलाबा भाजी भाकरीच्या पायानं.
जय देव जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्घट भारी तुझ विन संसारी. अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी. भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय ब्राह्मण वंदिन चरण डोळ्यान पाहेन रूप तुझे. प्रेमे आलिंगन लिंग पूजन भावे ओवाळीन मणी राम. मंगलमूर्ती.